नमस्कार, मी अरविंद विठ्ठल कुळकर्णी. अधोरेखितचा आजचा विषय आहे भारतीय क्रिकेटमधील अच्छे दिन आणि राजकीय नेते. मित्र हो, सगळ्या भारतातलं आजचं वातावरण आनंदाचं, उल्हासाचं, महोत्सव साजरा करण्याचं, थोडक्यात दिवाळीसारखं आहे. आपण वीस षटकांच्या निर्धारित विश्वचषकाच्या स्पर्धेत अजिंक्य ठरलो आहोत काल रात्री, आणि त्यामुळे पंतप्रधान नरेंद्र मोदी त्या म्हणाले त्याप्रमाणे आपल्या क्रिकेटच्या संघानं केवळ विश्वचषक जिंकला असं नाही, तर त्यांनी एकशे चाळीस कोटी भारतीयांचं हृदय जिंकल्यासारखंच आहे. हा जो विजय आपल्याला मिळाला त्याला विराट कोहलीची फलंदाजी, अक्षय अक्षर पटेलची फलंदाजी, जसप्रीत बुमराची गोलंदाजी असे अनेक घटक कारणीभूत आहेत. पण मॅच फिरली कुठे? सूर्यकुमार यादवनं सीमेवर षटकार मारलेला असताना जो झेल घेतला तिथे मॅच फिरली. त्यांनी आपण सगळ्यांनी तो बघितलेला आहे, तरी पण मला त्याचं वर्णन करण्याचा मोह होतो. सीमेच्या बाहेर गेलेला चेंडू त्यांनी उडी मारून पकडला आणि जमिनीला पाय टेकण्याच्या आधी पुन्हा तो हवेत उडवला आणि तो त्याची उडी सीमेच्या बाहेर गेली होती, तो पुन्हा सीमेच्या आत आला आणि त्यांनी तो झेल पकडला. असा अप्रतिम या संपूर्ण मालिकेतला विश्वचषकाच्या अप्रतिम झेल कोणता असेल तर तो आहे. तिथे सामना फिरला, नाहीतर दक्षिण आफ्रिकेची फलंदाजी तशी तगडी आहे आणि एकशे सत्याहत्तर धावा काढणं काही तसं अशक्य त्यांना नव्हतं. पण सूर्यकुमार यादवनं सामना फिरवला. तो नेहमीच क्षेत्ररक्षण अतिशय चांगलं करतो. तसंच हार्दिक पटेलनी शेवटचं षटक जे टाकलं ते अगदी महत्त्वाचं होतं. त्याच्या आधी आपण सूर्यकुमारचा जो झेल आहे तो पाहू. त्याचं काय वैशिष्ट्य आहे? भारताचं जे क्रिकेट आहे त्याच्यामध्ये चांगले जागतिक श्रेणीचे फलंदाज आणि गोलंदाज आपण निर्माण केले, पण आपल्याला क्षेत्ररक्षक चांगले निर्माण करता आले नव्हते. संदीप पाटील आणि विजय मांजरेकर यांना जर संघात घेतलं अकरा जणांमध्ये तर त्यांना क्षेत्ररक्षणाच्या वेळेला लपवायचं कुठे असा कर्णधाराला प्रश्न पडत असे.
कालचा जसा सामना फिरला सूर्यकुमारच्या अप्रतिम क्षेत्ररक्षणामुळे, तसं आठ एकोणीसशे त्र्याऐंशीमध्ये आपण जो विश्वचषक जिंकला एकदिवसीय, तो कपिल देवने घेतलेल्या झेलामुळं जिंकलो आपण. कपिल देवनी रिचर्डचा झेल अतिशय लांब अंतर धावत येऊन पकडला आणि तिथे सामना फिरला आणि वेस्ट इंडिजचा धाव फलक एकशे चाळीस धावांवर आटोपला. आपला काहीतरी एकशे त्र्याऐंशी धावा झाल्या होत्या. आपल्याकडे रुसी सुरती, अजित वाडेकर, रामनाथ केणी, सुनील गावस्करसुद्धा असे चांगले क्षेत्ररक्षक झेल पकडणारे झालेले आहेत. पण आपला आजपर्यंतचा सर्वोत्कृष्ट क्षेत्ररक्षक एकनाथ सोलकर आहे. त्याची या निमित्तानं मुद्दाम मला आठवण करावीशी वाटते. आपल्याकडे सध्या चायवाला पंतप्रधान आणि रिक्षावाला मुख्यमंत्री असं बोललं जातं. थोडंसं उपेक्षेनं, थोडंसं हेटाळणी वजा स्वरामध्ये. हा एकनाथ सोलकर हा हिंदू जिमखान्याचा, मरीन ड्राईव्हला जे लागोपाठ पाच सहा जिमखाने आहेत त्यात एक हिंदू जिमखाना आहे. हिंदू जिमखान्याच्या माळ्याचा मुलगा एकनाथ सोलकर. या एकनाथ सोलकरला तो मुंबई संघातून खेळत असे. मुंबई संघातसुद्धा त्याला कोणी गोलंदाजी दिली जात नसे. पण भारतीय संघाकडे पूर्वी चौकट होती ना, क्षेत मंदगती गोलंदाजांची, लेग स्पिनर प्रशांत बेदी, आपल्या बिशन सिंग बेदी, चंद्रशेखर, व्यंकटराघवन आणि प्रसन्ना. त्यामुळे आपल्याकडे जलदगती गोलंदाज नव्हते. मग एकनाथ सोलकरला ते गोलंदाजी देत असत. गंमत म्हणजे तिथेही तो चांगली गोलंदाजी करत असे आणि इंग्लंडचा जो आघाडीचा फलंदाज होता बायकॉट, तो त्याचा नेहमी बकरा बनत असे, बळी बन त्याला मिळत असे त्याचा. हा एकनाथ सोलकरचं वैशिष्ट्य काय, तो फॉरवर्ड शॉर्ट लेगला असा काहीतरी उभा राहायचा आणि या चौ चौघ्या लेग स्पिनर्सना जे बळी मिळालेले आहेत ते एकनाथ सोलकरने अत्यंत अवघड झेल घेतले त्यामुळे मिळालेले आहेत. इतका तो चांगली गोलंदाजी एकनाथ सोलकर करत असे. कपिल देव यांनीसुद्धा, कपिल देव गावस्कर यांनी भारतीय क्रिकेटचं स्वरूप बदललं. गावस्करनी मैदानावर टिकून कसं राहायचं, जास्तीत जास्त दीर्घ खेळी प्रदीर्घ खेळी कशी करायची, जमिनी सरपट चेंडू कसे मारायचे, झेल कसे द्यायचे नाहीत, आणि कपिल देवनी ते आक्रमकता त्याच्यामध्ये आणली. आता हार्दिक पटेलनी जे शेवटचं षटक टाकलेलं आहे त्या शेवटच्या षटकात आपण मॅच हर हरलो असतो बरं का, पण हार्दिक पटेलनी जी गोलंदाजी केली मला सचिन तेंडुलकरची आठवण झाली. अशीच आपली दक्षिण आफ्रिकेविरुद्ध आपला सामना चालू होता एकदिवसीय, आणि शेवटचं षटक सचिन तेंडुलकरला दिलं. मला वाटतं अझरुद्दीन त्याला कर्णधार होता. सचिन तेंडुलकरनी सहापैकी प्रत्येक चेंडू वेगळ्या पद्धतीनं डोकं वापरून, बुद्धी वापरून, विचार करून, थांबून थांबून प्रत्येक चेंडू वेगळा टाकला आणि त्यांना किती अगदी मोजक्या धावा करायच्या होत्या त्या करू दिल्या नाहीत. तशीच गोलंदाजी काल हार्दिक पटेलकडनं ही अपेक्षाच नव्हती. मला सांगायचं आहे ते असं की आपलं क्रिकेट आता मॅच्युअर्ड, प्रौढ झालं आहे, प्रगल्भ झालेलं आहे. आता आपलं क्षेत्ररक्षण सुधारलं याचा अर्थ क्रिकेट तुम्हाला समजलं. क्षेत्ररक्षण सुधारलं म्हणजे काय? क्षेत्ररक्षण सुधारलं म्हणजे तुम्ही क्रिकेट या खेळाशी एकजीव झालात. आप मी तुम्हाला राजकारणाचं उदाहरण देतो म्हणजे तुम्हाला कळेल की क्षेत्ररक्षणाचं महत्त्व किती आहे. आपल्याकडे जे राजकीय नेते आहेत त्यांना असं वाटतं की आपण एक सुंदर भाषण केलं शिवाजी पार्कवर आणि सभा जिंकली की आपलं काम झालं. मग मतदारसंघाचं जे काम असतं प्रत्यक्ष लोकांना भेटणं, ते नाही केलं तरी चालेल, त्यासाठी दुसरे सतरंजा उतर उचलणारे कार्यकर्ते आहेत. त्यामुळे गोलंदाजी आपण चांगली केली, फलंदाजी चांगली केली की क्षेत्ररक्षण आलंच पाहिजे असं काही नाही, असं आता नाही. आता प्रत्येकजण, विराट कोहलीसुद्धा जर तो फलंदाजीमध्ये अपयशी ठरला तरीसुद्धा त्याचं क्षेत्ररक्षण कुठेही कमी दर्जाचं नसतं, तो चेंडूच्या मागे धावत जातो. तर हे क्रिकेट ही आपली जीवनशैली बनली पाहिजे. याचा अर्थ आपण ज्या क्षेत्रात आहोत त्या क्षेत्रामध्ये आपण जरी सर्वोच्च पद मिळवलेलं असलं तरी त्या क्षेत्राचा सदस्य म्हणून, कार्यकर्ता म्हणून जी प्राथमिक कर्तव्य असतात, क्रिकेट खेळणाऱ्याचं प्राथमिक कर्तव्य म्हणजे त्याला चेंडू अडवता आला पाहिजे आणि प्रतिस्पर्धी स संघाला कमीत कमी धावा देता आल्या पाहिजेत. तसंच राजकारणाचं राजकारणातलं आहे की राजकीय नेत्याला विरोधी पक्षाला जास्तीत जास्त गुण मिळतील असं त्याचं वर्तन असता कामा नये आणि स्वतःला लोकांच्या आशा आकांक्षा आपल्याकडून जास्तीत जास्त चांगल्या पद्धतीनं कशा करता येतील त्यासाठी संपर्क पाहिजे. चेंडूचा संपर्क आणि मतदारांचा संपर्क याच्यात पुष्कळ साम्य आहे, त्याचा मातीचा स्पर्श आहे.
फलंदाजी करेन, गोलंदाजी करेन, बाकीचं क्षेत्ररक्षकांनी पाहावं म्हणजे कार्यकर्त्यांनी पाहावं असं म्हणून चालत नाही. क्रिकेट ही एक जीवनशैली आहे हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. इंग्लिशमध्ये जेव्हा दोन माणसं एकमेकाशी बोलत असतात, व्यवहार करत असतात आणि जर एखादा माणूस थोडंसं अनितीनं वागला, थोडंसं चुकीचं वागला, स सभ्यपणानं वागला नाही, तर लगेच ते लोक it's not a cricket हां असं ते म्हणतात, त्याला जाणीव करून देतात. क्रिकेट हा सभ्य माणसाचा खेळ आहे, तो आत्ता आपल्याला समजायला लागला आहे आणि प्रत्येकजण क्षेत्ररक्षण चांगलं करतोय याचा अर्थ आता आपण क्रिकेटशी एकजीव झालेलो आहोत. मला माझा मागचा एक व्हिडिओ आहे पहा, मुंबईच्या आघाडीतला प्रवास आणि संसदीय जीवनपद्धती, त्यावर ज्या प्रतिक्रिया आलेल्या आहेत त्या मुंबईचा आघाडीचा प्रवास किती भीषण आहे वगैरे यावर लोकांनी आपली मतं व्यक्त केलेत. मला मुंबईच्या आघाडीच्या प्रवासावर व्हिडिओ करायचा नव्हता. मला संसदीय परंपरा, संसदीय जीवन पद्धती ही आपली शैली झाली पाहिजे. म्हणजे दुसऱ्याला मान देणं, दुसऱ्याचं ऐकून घेणं, अगदी त्याच्या विरुद्ध आघाडीच्या प्रवासात असतं ते दाखवण्यापुरतं मी आघाडीच्या प्रवासाचा उल्लेख केला होता की अजून आपल्याला संसदीय पद्धती आपण तशी एकवटलेली नाही, आपल्याशी आपण त्याच्याशी एकरूप झालेलो नाही. तर हे हळूहळू संक्रमण होत असतं, उत्क्रांती होत असते. क्रिकेटमध्ये आपण आता क्रिकेटची जीवनशैली आपण स्वीकारली, क्षेत्ररक्षण चांगलं झालं म्हणजे क्रिकेटची जीवनशैली आपण स्वीकारली. सूर्यकुमार यादव हा अतिशय चांगला आक्रमक षटकार मारणारा फलंदाज आहे, पण तेवढाच तो उत्कृष्ट क्षेत्ररक्षक देखील आहे. क्रिकेटच्या खेळाडूची जी कर्तव्य असतात ती तो पार पाडतोय, म्हणजे त्याला क्रिकेट समजलं आहे. तसंच राजकीय नेत्यांनी, राजकीय कार्यकर्त्यांनी भाषण देणं आणि मतदारसंघ सांभाळणं, मतदारांच्या गाऱ्हाण्यांना संसदेमध्ये वाचा फोडणं अशी अनेक कर्तव्य असतात. ती जर आपण सगळी केली तर म्हणून मी म्हटलं की क्रिकेटमधील अच्छे दिन आणि आपले राजकीय नेते, तर या राजकीय नेत्यांनी काल सगळ्यांनी बघितलेला आहे सामना, त्यांनी प्रत्येक गोष्टीतून नुसता आनंद नाही घ्यायचा असतो, काहीतरी आपण शिकायचं असतं. तर जसं सूर्यकुमारांनी क्षेत्ररक्षण केलं तसं आपण जे क्षेत्र निवडलेलं आहे त्याच्यामध्ये जी प्राथमिक कर्तव्य आहेत ती आपण पार पाडतोय की नाही. म्हणजे केवळ पाण्याचं आता पाऊस कमी आहे, संकट आहे, कपात करावी लागेल अशी भाषणं देऊन नाही, तुम्ही स्वतः तुमच्या सार खाजगी जीवनामध्ये पाण्याचा वापर कमी करायला सुरुवात केली आहे का?
ज्याला म्हणतात उत्कृष्ट क्षेत्ररक्षण करणं, तर ते आपण क्रिकेटपासून, कालच्या खेळापासून आपण शिकलं पाहिजे असं मला वाटतं. बाकी मग कालच्या सर्व खेळाडूंचं अगदी मनापासून मी अभिनंदन करतो, कारण आनंद आपला जो आहे तो त्यांनी काल वाढवला. आता रोहित शर्मा, विराट कोहली हे निवृत्त होत आहेत, राहुल द्रविड वगैरे, तर त्यांनाही एक खरोखर अभिवादन करायला, मानाचा मुजरा करायला काही प्रत्यवाय नसावा. माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.